नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. यामध्ये आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यातला संकीर्ण प्रश्नसंग्रह एक सोडवत आहोत. तर त्यामधील प्रश्न क्रमांक तीन मधील जी आलेख पद्धतीने सोडवण्याची उदाहरणं आहेत त्यातील एक पहिला प्रश्न आपला सोडवून झालेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. तर चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. हे बघा, इथे त्यांनी दुसरा प्रश्न दिलेला आहे, एक्स वजा तीन वाय बरोबर एक हे एक समीकरण दिलंय आणि त्यातच दुसरं समीकरण दिलंय तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरोबर शून्य. आता हे बघा, ह्या दोन चौकटी इथे तुम्हाला दिसत असतील, एक्स वजा तीन वाय बरोबर एक आणि तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरोबर शून्य या दोन समीकरणांसाठी. त्यामध्ये मी एक्स आणि वायच्या किमती इथे काढून घेतलेल्या आहेत, एक्स आणि वाय. आणि आता या किमतींच्या आधारे आपल्याला काय करायचे, आलेख कागदावरती हे बिंदू स्थापन करून रेषीय समीकरण आपल्याला दाखवायचे. आता तुम्हाला माहीतच आहे की आपण ह्या समीकरणं कशी सोडवत असतो आणि एक्स आणि वायच्या किमती कशा काढत असतो. तर आता मी काय केलेलं आहे, या समीकरणामध्ये एक्सच्या किमती घेऊन सॉरी वायच्या किमती घेऊन एक्सच्या किमती काढलेल्या आहेत. म्हणजे इथे आता बघा, मी वाय बरोबर जर एक घेतला तर एक्स बरोबर मला चार मिळत आहेत. आता हे समीकरण एवढं एक्सप्लेन तुम्हाला करायची गरज नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की ही समीकरणं कशी सोडवतात, आपण याआधी ते बघितलेलं आहे. म्हणून मी फक्त आता तुम्हाला काय सांगणार आहे की इथे मी वाय बरोबर दोन घेतलेला आहे तर मला एक्सची किंमत सात मिळालेली आहे. इथं वायची किंमत मी तीन घेतलेली आहे तर एक्सची किंमत मला दहा मिळालेली आहे. आणि तुम्हाला ते समजण्यासाठी म्हणून मी इथे ही उदाहरणं तुम ही समीकरणं सोडवून दाखवलेली आहे. त्याच पद्धतीने या समीकरणाच्या बाबतीत सुद्धा मी एक्सची किंमत इथे घेतलेली आहे, या समीकरणामध्ये एक्सची किंमत ठेवलेली आहे शून्य, म्हणून मला वायची किंमत मिळालेली आहे दोन. इथे आता मी एक्सची किंमत ठेवलेली आहे वजा दोन, म्हणून वायची किंमत मला वजा एक मिळालेली आहे. एक्सची किंमत चार ठेवलेली आहे, वायची किंमत मला पाच मिळालेली आहे. पद्धतीने माझ्या ह्या दोनही समीकरणांच्या एक्स आणि वायच्या किमती काढून झालेल्या आहेत. आता हे आपण आलेख कागदावरती कसे बिंदू स्थापन करायचे ते बघू. आलेख कागदावरती बघा, इथे मी हा एक्स अक्ष घेतलेला आहे, हा तुम्हाला दिसत असेल बघा, इथे हा हा एक्स अक्ष, हे एक्स ची रेष घेतली आहे आणि हा काय घेतला आहे, हा वाय अक्ष घेतलेला आहे. आता काय करायचे आपल्याला, यावरती जे एक्स आणि वायचे बिंदू स्थापन करायचे. मग पहिले समीकरण काय आहे, तीन एक सॉरी एक्स वजा तीन वाय बरोबर एक. मग त्याचे बिंदू काय आहेत, चार आणि एक, म्हणून एक्स अक्षावरती हा चार त्याआधी आपण प्रमाण काय घेतलेलं आहे, प्रमाण दोन्ही अक्षांवरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक, म्हणजे हा एक सेंटीमीटर, हे दो हे अंतर समानच असलं पाहिजे, म्हणूनच आपण हे आलेख कागदावरती काढत असतो. मग आता हे चार आणि एक, मग चार हा काय आहे, एक्स अक्षावरती आहे आणि एक काय आहे आपला वाय अक्षावरती, इथे दिसत असेल तुम्हाला. मग त्यांचा हा बिंदू इथे आपल्याला मिळाला, म्हणून इथे लिहि लगेच लिहायचं, बिंदूंचे निर्देशक लगेच लिहून टाकायचे, त्यांनी आपल्याला रेष काढताना गोंधळ होत नाही. मग आणि याला मार्कही असतात परीक्षेमध्ये. दुसरा आहे सात दोन, हा सात एक्स अक्षावरती, हा दोन वाय अक्षावरती, हे बघा इथे. आणि एक एक मिनिट हा. आणि हा दहा जो आहे तो काय आहे, एक्स अक्षावरती आहे आणि इथे हा वाय अक्षावरती हा तीन आहे, इथे तुम्हाला दिसत असेल बघा हा तीन. मग हा बिंदू आपण इथे स्थापन केला आणि या तीन बिंदूंमधून जाणारी ही जी काही रेषा आहे ती आपण काढलेली आहे. आणि हे समीकरण, हे बिंदू कोणत्या समीकरणाचे आहेत ते समीकरण इथे लिहिलं आहे, एक्स वजा तीन वाय बरोबर एक, हे झालं एक समीकरण. त्याचप्रमाणे आता आपण हे जे पुढचं उदाहरण आहे की नाही, पुढचं समीकरण तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरो हे सोडवणार आहोत. त्यामध्ये एक्सची किंमत आहे शून्य आणि वायची किंमत आहे दोन. मग एक्स म्हणजे हा दोन शून्य आणि वाय अक्षावरती हा दोन, म्हणजे हा हे बघा हा बिंदू इथे आला, त्याचे निर्देशक शून्य दोन. दुसरा आहे वजा दोन वजा एक. आता वजा दोन म्हणजे हा एक्स अक्षावरती वजा दोन आणि वाय अक्षावरती हा वजा एक, म्हणून याचे बिंदू इथं लिहिले वजा दोन वजा एक. आणि तिसरा आहे दोन आणि पाच. दोन म्हणजे कुठला, हा एक्स अक्षावरचा दोन आणि पाच हा वाय अक्षावरचा पाच, तसे हे बिंदू इथे. मग हे तीनही बिंदू कसे आहेत, एक रेषे, म्हणून ही रेषा आपण काढली. आणि हे कुठल्या समीकरणाचे आहेत तर ते समीकरण आपण इथे लिहिलं तीन एक्स वजा दोन वाय अधिक चार बरोबर शून्य. आणि आता आपल्याला इथे उकल बघायची आहे, तर उकल आहे एक्स बरो एक्स वाय वजा दोन वजा एक या पद्धतीत हा आपला दुसरा प्रश्न सोडवून झालेला आहे. बघा, हा तिसरा प्रश्न आहे. त्यामध्ये समीकरण एक पाच एक्स वजा सहा वाय अधिक तीस बरोबर शून्य आणि पाच एक्स अधिक चार वाय वजा वीस बरोबर शून्य. आता यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. तत्पूर्वी आपल्याला हे समीकरण जे आहे ते सोप्या रूपात करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आता काय करायचं आहे, वायची किंमत काढायची आहे. इथे आपण वायचीच किंमत काढूयात. म्हणून हे समीकरण बघा आता कसं आपण तयार करतो हे तुम्हाला माहीत आहे, म्हणून हे आता काही मी जास्त ह्यावर काही एक्सप्लेनेशन करणार नाही, ते तुम्हाला बघितल्यावरच लक्षात येईल. म्हणून आता आपण पुढे बघूयात की समीकरणाच्या आपण वायच्या किमती काढून घेऊ. मग त्या कशा काढलेल्या आहेत त्या आता तुम्ही बघा. एक्स बरोबर शून्य असताना वाय बरोबर पाच, एक्स बरोबर वजा सहा असताना वाय बरोबर शून्य आणि एक्स बरोबर सहा असताना वाय बरोबर दहा. हे झालं पाच एक्स वजा सहा वाय अधिक तीस बरोबर शून्य या समीकरणाचे निर्देशक बिंदू. आणि पाच एक्स अधिक चार वाय वजा वीस बरोबर शून्य असताना एक्स बरोबर जर आपण शून्य घेतला तर आपल्याला वाय बरोबर पाच मिळतो, एक्स बरोबर वजा चार घेतला तर वाय बरोबर दहा मिळतो आणि एक्स बरोबर चार घेतला तर वाय बरोबर शून्य मिळतो. मग आता हे समीकरण आपण कशी सोडवायची आहेत हे तुम्ही इथे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण काय केले, वाय बरोबर पाच एक्स अधिक तीस छेद सहा, त्याप्रमाणे आपण एक्सची किंमत इथे ठेवून हे समीकरण सोडवून वायची किंमत काढली. इथेही आपण तसंच केलेलं आहे आणि इथेही आपण वायची किंमत काढलेली आहे. हे बघा, आता इथे आपण हे बिंदू दुसरा म्हणजे एक्स वायची किंमत काढण्यासाठी हा बिंदू जो दुसरा आहे त्याचं वाय बरोबर आपल्याला शून्य मिळालं. इथे ह्या दुसऱ्या समीकरणामध्ये पण आपण एक्स बरोबर वजा चार घेतलेला आहे आणि वाय बरोबर आपल्याला दहा मिळालेला आहे. हे जे मी उदाहरणं तुम्हाला सांगते की नाही न सोडवता, यामध्ये तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे कसं सोडवलं ते बघू शकता. बघा, आता इथे आपल्याला एक्सची किंमत सहा घेतली, वायची दहा मिळाली आणि या वीस वजा पाच एक्स छेद चारमध्ये आपल्याला व एक्सची किंमत आपण चार घेतली आणि वायची किंमत आपल्याला शून्य मिळाली. आता ही उदाहरणं मी तुम्हाला पुन्हा पुन्हा का एक्सप्लेन करत सांगत नाही आहे की तुम्हाला ती लक्षात आलेली आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे की समीकरण जे दिलेले आहे त्यामध्ये एक्सची किंमत घ्या किंवा वायची किंमत घ्या कोणतीही, आणि त्यानुसार एक्स वायच्या किमती तुम्ही काढा आणि तुम्ही त्या काढू शकता. म्हणून मी हे काही एवढं एक्सप्लेन करत नाही, फक्त हे दाखवते, हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
आता आपल्याला इथे एक्स वायच्या किमती पूर्ण आपले झालेल्या आहेत भरून. आता आपण काय करूयात, हे निर्देशक बिंदू आलेख कागदावरती घेऊयात. इथे बघा आलेख कागदावरती हा एक्स अक्ष आहे, हा वाय अक्ष आहे आणि त्याचे बिंदू घेतले, म्हणजे हे नंबरिंग केलेलं आहे त्याला आणि त्याचं प्रमाण घेतलेलं आहे. प्रमाण दोन्ही अक्षांवरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. आता आपण काय करूयात, जे एक्स आणि वायच्या ज्या किमती काढल्या आहेत ना त्या किमती म्हणजे ते निर्देशक बिंदू आता आपण ह्या आलेख कागदावरती स्थापन करून घेऊयात. म्हणून हे जे समीकरण आहे ना पहिलं पाच एक्स वजा सहा वाय अधिक तीस बरोबर शून्य, त्याचे बिंदू आता आपण स्थापन करून घेऊ. त्यातला पहिला बिंदू आहे एक्स आणि शून्य, एक्सचा शून्य आणि वायचा पाच. म्हणून हे बघा आता हा एक्स अक्षावरती हा शून्य आहे, वाय अक्षावरती इथे पाच आहे. इथे बघा तिथं त्याला लगेच ते बिंदू नाव दिले. त्यानंतर त्यातला जो दुसरा निर्देशक बिंदू आहे तो आहे वजा सहा आणि शून्य, म्हणून हे वजा सहा इकडे आणि हे एक्स अक्षावरती एक्स अक्षावरती वजा सहा आणि वाय अक्षावरती हे शून्य, त्याचे पण निर्देशक लगेच लिहून घेतले हा बिंदू इथे स्थापन करून. आणि त्यातला जो एक बिंदू दुसर तिसरे जो आहेत एक्स वायची निर्देशक ते आहेत सहा आणि दहा. तर सहा म्हणजे कुठला येतो, हा एक्स अक्षावरचा सहा आणि वाय अक्षावरचा दहा. आता हे तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी ह्या अशा रेषा पण त्याच्या काढलेल्या आहेत की ते तुम्हाला समजावं. हे बघा हे व्हिडिओमध्ये पूर्ण येत नाहीये, आता तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये पूर्ण हे. मग आता तुमच्या लक्षात येईल हा सहा आणि हा दहा, थोडं अंतर पडते ते. तर आता ह्या तीन एकरेषीय बिंदूंमधून जाणारी एक रेषा आपण काढून घेतली आणि हे हे बिंदू कोणत्या समीकरणाचे आहेत ते समीकरण इथे लिहिलं, पाच एक्स वजा सहा वाय अधिक तीस बरोबर शून्य. आता आपण दुसरं समीकरण जे आहे ते बघूयात, त्याचे बिंदू स्थापन करून घेऊ. तर त्याचे बिंदू आहेत शून्य पाच, म्हणजे पुन्हा तेच शून्य हा एक्स अक्षावरचा आणि वाय अक्षावरचा पाच, म्हणून हे बघा हा बिंदू इथं स्थापन केला आणि त्याचे निर्देशक इथे लिहिले. त्यानंतर वजा चार आणि दहा, म्हणजे आता हे बघा इथे तुम्हाला दिसेल हे वजा चार इथे दिसत आहेत आणि दहा इकडे वरती, हे पण मी अशी रेषा आखून तुम्हाला दाखवलेलं आहे. ते जरा फेंट आहे.
इथे दिसेल बघा तुम्हाला स्पष्ट. हे बघा, हे वजा चार आणि हे दहा इथे तुम्हाला दिसत असतील, हे दहा. मग हा बिंदू आपण इथे स्थापन करून घेतला. आणि शेवटचा आहे चार आणि शून्य, म्हणजे हा चार एक्स अक्षावरती आणि वाय अक्षावरती शून्य. मग आता हे जे तीन बिंदू आहेत ते कसे आहेत, एकरेषीय आहेत. मग यातनं जाणारी एक रेषा आपण काढून घेतली. या बिंदूंमधनं जाणारी एक रेषा आपण काढून घेतली आणि त्या हे जे निर्देशक आहेत ते कोणत्या समीकरणाचे आहेत ते समीकरण आपण इथे लिहून घेतले, तुम्हाला दिसत असेल बघा. तर आणि त्याची उकल किती आली, एक्स वाय शून्य पाच, कारण ह्या दोन रेषा ह्या शून्य पाच या रेषेमध्ये एकमेकीला छेदतात, म्हणून उकल इथं आली शून्य पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. यामध्ये आपण प्रश्न क्रमांक दोन आणि तीन बघितले. आता उरलेले जे उरलेले दोन प्रश्न आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.